तो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. तर गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, नाश्ता पण झाला आणि चाललं जरा आता कॉलेजला ॲडमिशन घ्यायला. बघतो भेटतं का. तर काही चाललं तिकडे पप्पासोबत आणि उठलो. मी जी आंघोळ केली पाहिला या लिलीटीची. लिले लिली मी आंघोळ केली, नंतर मी माझी आंघोळ केली आणि आता नाश्ता नाश्ता केला आणि चाललो. बघू, बघतो कॉलेजशी भेटतं का ॲडमिशन, भेटेल का? पारोशी आंघोळ ना झाली. किती वाजले माहिती? किती वाजले? जे 12 वाजता आलं, 12 वाजता आलं तरी पारोशी का तू?
काय बोलतो?
का पारोशी जे?
काय बोलतो?
पारोशी का?
असंच मजा आली.
पारोशी म्हणजे?
बिना आंघोळीशी ब्रश केलं.
अरे मारा मारा बाबा, मारा मारा. काय बोलतो बाप्पा?
मम्मी सांगतो दुसरं लगीन करा म्हणा.
मग असं.
का मम्मी?
नवीन घर बांधता बोलतो, मग काय करायचा?
नाही घर म्हणजे नाही, दुसरी बायको.
नवीन बायको नवीन पाहिजे बोलतो.
मी बोललो नको बरं, कशी तू जुना तो शेवटी सोना असतं ना तो. हा, मग.
नवीन पाहिजे, मग काय नवीन पाहिजे तर करा आपली काय.
नवीन आम्हाला घालायची आखलेल ती.
राईट राईट, या डायटिंग आहे.
चांगली चांगला ताजा घालायला.
राईट, डायटिंग आहे, काकड्या घाल्या.
नको आम्हाला, आम्हाला चालेल शिला घालायला.
फायटिंग चालू बघा.
डायटिंग म्हणजे श्रावण आहे बाई.
श्रावण एक टाइम.
एक टाइम श्रावण आहे बाप्पाला. तर काही येता जाऊन आता बापरे ना माझ्या व्हिडिओ ना ना मग इसरा व्हिडिओ कशी जेली म्हणा.
पायाला औषध लावतो बावट्या.
हा.
पी.
हो, पितो.
हाताला पण बघ. शी गोबी पी.
वाजे वाजे.
शी नको.
वाजे वाजे, जेवलेला ओक्षील करू का जेवलेला ओक्षील?
योगे यो पी यो पी.
तू तू आता वाजे, मी लगे या करेन पिन. तुम्ही काल खाल्ला पण ओक्षील आवरा बेकार वाशाचा. तू काही मगाशी आलो तिकडून आणि गेलतो दवाखान्यात. जसा पाया झाला ना त्या हातावर पण आता बोट सुजलेला यो देवाला. तर डॉक्टरनी
किटीची पलाची प्लॅनिंग चालली मागच्या.
डॉक्टरनी गोळ्याला दिल्या म्हणजे तेल दिलता, ते तेल लावायचा लोकमॅन आहे ना तेल.
काय जरा?
लोकमॅन.
बघू. हिंदी मराठी लँग्वेज कर बघू अशी.
लुक मॅन.
ठेव माझ्या औषधं. बंक पण आहे तो. गाईज, मगाशी तिकडून आलो कॉलेजशी ॲडमिशनचं बघून घरी आलो, जेवलो, तो पायाला आणि हाताला तेल लावला आणि हा टाकला असला ट्रॅक्टर. हे असं फिरताना रोज इथून इथं असं फिरून म्हणजे जाता बरोबर. तो ट्रॅक्टर इथून आवरा फिरून तिकडं हा टाकला. काय करायला बाई. तर आता इकडं आल्यावर आणि सगळं कॉलम झालेत, म्हणजे मी खोललं पण आता इथं जिन्याचं काम आणि स्लॅबचं काम घेतील. तर आज तर ना ठोकणार जिना, आज तर सगळं कटिंग विटिंग करतील, सगळं खोलतील बिलतील. मग आता थांबायला लागेल तो ट्रॅक्टरनं निघाला सर. सो गाईज, यो ट्रॅक्टर काढला तर पुन्हा एकदा JCB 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 आले. ते गाडी पोले, गाडी पोले म्हणून. तो जेसीबी फिरले टाकी. निघला निघला निघला. जो टायर बसलाय. यो बसला वाटतं आता.
हे ट्रॅक्टर यायचा आहे, हे काकांचा आहे ट्रॅक्टर. अरे रमेश, रमेश जी, यहाँ पे क्या कर रहे हो आप? रमेश जी, यहाँ पे. मजा बघायला आले वाटतं. अरे भूपेश, गपचू गपचू बघतो भूपे बी. सो गाईज, एक ट्रॅक्टर काढला, दुसरा ट्रॅक्टर आणि एक JCB कुठला. ट्रॉली टाकल्या आता.
तो गाईज निघला ट्रॅक्टर ट्रॅक्टर बांधून गाड नाही भाई.
हात खाली करा.
गप, अजिबात नाही.
हात खाली करा.
घबरा. मी आवडतो ना, मी असं केलं मी फक्त.
हा का? मी पण तसंच करतो. हात खाली करा.
मी जाऊन जाऊन केला नाही सांगतो ना करता.
हात खाली करा. मी करीत नंतर बघा तुम्ही. हा असा राहा ना, मग जेव्हा लागल ना तेव्हा सांगतो ना. बघा, मी नंतर करीन.
गाईज, आमच्या पप्पा जुलूम होतं, मग आमची मम्मी जुलूम करतं.
बचाव. अरे सोड. अगं सोड. काय लारा नाही बा. ओ मग.
सो गाईज, मगाशी आलो तिकडून आणि आता बसलो जेवायला, म्हणजे टाईम झाला बरं चालू. आता बसलो जेवायला आणि आपल्याकडे जेवायला काय काय आहे आज? कोशिंबीर, बिड्डा बटाटा भाजी, ना बिड्डा नाही, सॉरी, वाटाणा बटाटा. हे काय मम्मी?
मिरची.
फ्राईज, चपात्या आणि पापड. सो गाईज, जेवता आता, मला भूक लागले. सो गाईज, मगाशी जेवलो आणि आता पिक्चर बघत बसलेलो सपरिवार.
बस का? तू झोपून बघतस.
हा, झोपून बसून उठून पिक्चर बघत होतो सपरिवार.
बसलेला कुठं?
फक्त दिदी नव्हती बघत, तर पिक्चर बघला आणि आता झोपता. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, Shivratri, bye bye.